<clears throat> रामकृष्ण हरी. व्हिडिओ काढते मी एक. काल मी एक व्हिडिओ टाकला होता सासू सुनावरचा. आजच्या आजच्या युगामध्ये जसं घडतं आहे, जसं एकदम सत्य परिस्थिती जसं घडतं आहे ना, तर त्याच्यावरच अवलंबून मी तो व्हिडिओ टाकला होता. आणि तो बी असं काही दुसऱ्यावर नाही टाकला होता बरं का. माझ्या स्वतःच्या परिस्थितीमध्ये, माझ्या स्वतःच्या लाईफमध्ये, म्हणजे जवळजवळ माझ्या सगळ्या नातेवाईकांमध्ये, असं जवळचे समाजामध्ये घडलेली परिस्थिती टाकली मी त्याच्यामध्ये. आपण काय असं दुसऱ्यांना रुचलं असं नाही टाकलं काही, आपली स्वतःची कहाणी टाकली आपण जवळजवळ म्हणजे फॅमिलीमधली. तर असं काही घडतं आहे म्हणून टाकली. तर त्याच्यात चांगल्या पण कमेंट येत्या, वाईट पण कमेंट येत्या. तर वाईट काही कोणी कमेंट टाकल्या नाही, एकाच दिदीने टाकली कमेंट. तर ते तर वाईट काही कोणी कमेंट नाही टाकल्या, एका दिदीनेच टाकली होती का बा तुम्हाला काय अधिकार आहे दुसऱ्याच्या मुलींना बोलायचा किंवा दुसऱ्यांच्या मुलीच्या आईवडिलांना बोलायचा, काय अधिकार आहे तुम्हाला? अगं बाई दीदी, मला काही अधिकार नाही दुसऱ्याच्या मुलींना किंवा मुलींच्या आईवडिलांना बोलायचा. आणि मी दुसऱ्यांच्या मुलींना किंवा दुसऱ्यांच्या मुलींच्या आईवडिलांना नाही बोलले. मी जे जे सत्य परिस्थिती आज युगामध्ये जशी घडती ना, त्याच्यावर आधारित टाकला मी तो व्हिडिओ. आणि माझ्या स्वतःच्या कुटुंबामध्ये किंवा माझ्या स्वतःच्या फॅमिलीमध्ये किंवा माझ्या नातेसंबंधामध्ये असं काही घडतं आहे म्हणून मी टाकलं आहे. तर त्याच्यात तुला काय लागायला पाहिजे एवढं? असे सगळे तुझ्यासारखे नाही आहे मुली हुशार समजदार नाही आहे तुझ्यासारख्या हुशार मुली. आत्ताच्या तशा वागत्या म्हणून टाकायचं पाळी येते. तू असेल हुशार आहे, तू समजदार आहे, तुला कळतं आपल्यामुळे आईबापाचे संस्कार निघाले बाहेर म्हणून तुला कळलं. पण हे बाकीच्या मुलींना नाही ना कळत, हे बाकीच्या मुलींना कळत नाही ना दीदी, म्हणून मला त्याचा रिप्लाय द्यावा लागला ना आता ह्या व्हिडिओला. तुझ्यासारखे संस्कारित नाही ना सगळ्या मुली. तुला वाटलं अवघड का बा मुलींच्या आईवडिलांचं हे काढलं यांनी. अगं अगं बाई, आजच्या युगात तसं करताच आहे म्हणून ते काढावं लागलं मला, म्हणून ते काढावं लागलं ना. मग आईबापाचं नाही नाव काढायचं तर कोणाचं काढायचं? आईबापांनीच लहानच्या मोठी केलेल्या असत्या मुली. आणि असं काही प्रत्येकाच्या आईबापाला नाही वाटत असं आपल्या मुलीने असं करावा किंवा आपल्या नावाचा डंक वाजवावा किंवा आपली बदनामी करावा, असे प्रत्येकाच्या आईबापाला नाही वाटत. पण एखादी मुलगीला नाही राहते संस्कार चांगले, ती ती करते तसं.
त्याच्यात तुला काय अवघड लागलं एवढं? ती मुलगी करते तसं. लईच वाटतंय तर करावा मग मुलींनी वागावा पण चांगलं वागावा. सुनांनी सासू संग बी आई संग सारखंच वागावं, आपल्या आई आपल्या जसं आपण आई संग वागतो तसं. आणि मी काही सासूचंच नाही टीम करू धरून वाजवते. मी सांगते काही काही सासा पण चुकत्या त्याच्यामध्ये, काही काही सासा पण मुलींना नीट जीव नाही लावती सुनांना. त्या पण त्यांचं त्यांचंच पाहत्या सवरत. त्या पण मुलींना काही काही मुलींना लय त्रास आहे सासांपासून, नवऱ्यांपासून खूप त्रास आहे. पण ते कोणत्या मुलींना त्रास आहे सांगू का तुला? का तो जी मुलगी संसारिक राहती, जी मुलगी आईबापाला घाबरती ना, त्या मुलीला त्रास राहतो तो सासू सासऱ्यांचा. जी मुलगी आईबापाचे संस्कार नाही, जी मुलगी आईबापाला घाबरत नाही किंवा स्वतःच्या लाईफला घाबरत नाही ना, त्या मुलीला नाही येतो त्रास. जी मुलगी खानदानी राहते ना, तिला त्रास आहे सासू सासऱ्यांचा. आणि ती काढतीच, तो निभवती पण ती. तिला जर किती बी त्रास राहिला ना, तर ती निभवती तो त्रास. ती का निभवती? का तिला आईबापाचे संस्कार चांगले राहत्या किंवा तिला वाटतं आपल्या आईबापाची बदनामी नको व्हायला, आपल्या नातेवाईकाची बदनामी नको व्हायला, जाऊ द्या नवरा होईल आज ना उद्या सुधरल, किंवा सासू सासऱ्या कितीक दिवस राहणार आहे ते पण सुधारतील. ती असा विचार करते. म्हणून अशा सगळ्या मुलींनी हा विचार करते. सगळ्या मुलींना हा सासूरवास पण नाही आहे. हा मी सत्य सांगते का हा सासूरवास आम्ही बऱ्याच ठिकाणी पाहतो. माझ्या नातेसंबंधामध्ये पण पाहते, मी सगळीकडं पाहते की ज्या मुलीवर चांगले संस्कार आहे ना, त्याच मुलीला हा त्रास सहन करावा लागतो. ते तिच्याच वाट्याला येतं. आणि जी मुलगी राहते ना बिना संस्कारिक, तिचं इतकं कल्याण होऊन जातं ना, तिचे सासू सासरे दीर नवरा काय असेल नसेल तेवढे तिच्या वंजवळीने पाणी पिता. का पिता ते? का त्यांना वाटतं नको आपल्या मुलाचा संसार झाला पाहिजे, आपल्या मुलाचं लोकांनी हसलं नाही पाहिजे का आपल्या मुलाची बायको निघून जाती का तिला राग येतो. ती ते सहन करते, ते तिचे जसं म्हणशील तसं नाचते तिच्या पुढे येऊन ते. असं आहे, ही सत्य परिस्थिती आहे. मी अजूनही तुम्ही चांगला विचार करा. तुम्ही बाहेर नसेल फिरत जगामध्ये जास्त, पण ज्याच्या ज्याच्या नातेसंबंधामध्ये जेव्हा अशा गोष्टी घडत्या ना, तर त्याला खूप वाईट वाटतं, खूप वाईट वाटतं त्याला. अशा गोष्टी नाही घडायला पाहिजे. तर याच्यासाठी मुलींनी पण विचार करायला पाहिजे, आपण कसं वागावा, काय वागावा. ही काही सगळी जबाबदारी आईबापावरच नसती मुलीच्या बी. त्या मुलींनी स्वतःच्या हिमतीवर तिने कसं वागायचं, कसा निर्णय घ्यायचा, कसा संसार करायचा, हे मुलींनी पण समजून घ्यायला पाहिजे काही गोष्टी. हे आईबापापर्यंत जाऊनसुद्धा द्यायला नाही पाहिजे काही गोष्टी. जी संसारिक मुलगी राहते ना, ती आईबापाला काहीच सांगत नाही, काहीच सांगत नाही. ती मधीची मधी स्वतःला झुरती, ती पण आईबापाला सांगत नाही. का? का त्या आईबापाला पण त्रास होतो. आपली मुलगी चांगली, कसं आपल्या मुलीचं झालं, आपण काय केलं.
त्या आईबापाला पण त्रास होतो, प्रत्येकाच्या आईबापाला त्रास होतो. जी मुलगी व्यवस्थित नांदली नाही ना सासरी, तिच्या पण आईबापाला त्रास होतो. होत नाही असं काही नाही. आईबापांनी काय ते अशा धरून आणि रस्त्यावरून उचलून नाही आणले. त्यांच्यासाठी खूप कस्ता काढावं लागत्या, त्यांच्यासाठी खूप त्रास सहन करावा लागतो. आज लवकर एखाद्या बाईला जर मूलबाळ नाही झालं तर तिला किती लोक टोमणे मारत्या, याला काही नाही अजून, याला मूल नाही अजून, याला बाळ नाही अजून. आणि ज्याला झालं त्याला किती सहन करावं लागतं. <clears throat> अशा फुकट मुली थोडी वात्या, मुलं बी फुकट थोडी भेटत्या, रस्त्यावर थोडी जायचं आहे आणि बाजारातून घेऊन यायचं आहे पैसे देऊन. त्यांच्यासाठी किती काही त्रास सहन करावा लागतो. मुली मुली म्हणा का मुलं म्हणा, होण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागतो. मुलं पण काही फुकट नाही होती, मुलांसाठी खूप त्रास करावा लागत आईबापाला. अहो, मुलगा जेव्हापर्यंत जेव्हा ज्यावेळेस मुलगा जेव्हा आईचा लेकरू लहान असतं ना, तर ती जेवत जरी असली ना तर त्या मुलाला तिकडं ठसका आला तर ती जेवतं ताट लोटून देते आणि त्याचं ठसक्याला पाठ चोळायला जाते. किंवा त्याचं काही दुखलं ना तर ती गाडीची वाट नाही पाहत, ती पायी पायी त्याला 2 किलोमीटर पाय दवाखान्यात घेऊन जाते. ज्यावेळेस होतं त्यावेळेस ती पहिले स्वतःचं काही हो पण बाळाला पहिले दवाखान्यात घेऊन जाते. कशासाठी जाती? कशासाठी जाती? तिला म्हातारपणाला असे दिवस आणण्यासाठी जाती का ती बाळाला घेऊन दवाखान्यात पोराला? आणि मोठेपणी तोच मुलगा म्हणतो, आई गबस ग, तुला काय कळत नाही, आई चुप ग, गप ग, तुला काय समजत नाही, इडं बस गुपचीत, असे म्हणते. आणि ज्यावेळेस आई त्याच्यासाठी दवाखान्यात घेऊन जाते, त्याला त्याला पटकन दवाखाना करती, त्याला सगळं त्याचं करती, एवढा एवढा ताप येऊ देत नाही, रात्र रात्र उशाला बसून राहती. फुकट बसती का ती आई? तिला त्रास नाही सहन करावा लागत का आईला? आणि मग पोराचं लग्न झालं म्हणजे लगेच तो बायकोचं करून द्यायचा का? त्या आईबापाला का कुठलीच अपेक्षा नाही राहत का? मुलाला कसं आपण लहानचे मोठं केलं आणि हा मुलगा आपल्याला आज पाहत नाही, आपल्याकडं बायकोचं घेऊन झेंडूक घेऊन पळतो, बायकोला जिथं म्हटलं तिथं घेऊन जाईल, बायकोला जे लागलं ते आणून देईल आणि आईबापाकडे लक्ष देणार नाही. असे कितीक लोक आहे जगामध्ये, कितीक लोक आहे. आज मी बँकेत गेली होती, बँकेमध्ये एका म्हातारीला पेन्सिल घ्यायला तिथं आणून बसवून ठेवलं नातानी. ते नातानी कवन एक पेन्सिल घेतली बी आणि आजी बसेली म्हणे. त्या कॅशरने विचारलं आजी कुठे म्हणे, ते काय समोर बसलेली म्हणे आजी, आजी बसेली म्हणे तिथं. आणि ते नाताने पैसे घेतले बी घरी निघून गेला आणि आजी खुर्चीवरच बसेल माझ्या संग बाता मारत. आजी म्हणती, बाई माझ्या नाताचे पैसे घेणं झाले का नाही अजून? म्हणलं आजी तुमचा नातू दिसत नाही इडं, गेला तुमचा नातू निघून. अहो ती म्हातारी अक्षरशः जिन्यावरून मी खाली उतरून दिली, वरती बँकेतून खाली हात धरून खाली उतरून दिली. म्हटलं आजी आता बाहेर उभ्या राहा तुम्ही, आला आला लवकर तर जा म्हटलं, तो नाही आला तर रिक्षा करून घरी जा म्हटलं. एवढ्यापर्यंत म्हाताऱ्या माणसांचे हाल आहे माहिती का? काय पोरांसाठी किती जीव काढते लोक, किती मला मुलगा पाहिजे, मला मुलगा पाहिजे, किती त्या मुलासाठी किती खस्ता खातील, किती रात्रंदिवस एक करतील. आणि पाहतो मुलगा, मुलगा तर नाही आला पण नातू आला होता पेन्सिल घ्यायला घेऊन आजीला, आणि तो निघून गेला तो नातू पैसे घेऊन कवन एक तिडून माझ्यासमोर निघून गेला, मलासुद्धा कळलं नाही. मला वाटलं हाही नंबर लावेल तिथं त्याने.
असे करतात. ती आजी सांगायला लागली, बाई तो असाच करतो म्हणे, मला सोडून निघून जातो म्हणे. तर रिक्षावाल्याला रिक्षात बसून मी घरी जाते आणि मग घरी जाऊन सून पैसे देते रिक्षावाल्याला म्हणे. मला पैसेसुद्धा राहते नाही माझ्याजवळ द्यायला म्हणे. हां, आम्ही त्या म्हातारीला 15 रुपयाचा समोसा घेऊन दिला तिकडून एक खायला. आजी खा म्हटलं एवढा समोसा आणि जा घरी म्हणलं तुम्ही. तळलेला समोसा घेऊन दिला तिथून कॅन्टीनमधून. एवढी परिस्थिती आहे म्हाताऱ्या माणसांची. आणि काय कमेंटला त्या दिदीला काय तिने कमेंट केली का, तुम्हाला काय अधिकार आहे बोलायचा? यांना अधिकार आहे का असं म्हाताऱ्या माणसाला बँकेत सोडून जायचं? पैशासाठीच ना मग हे सगळं. पैसेच लागते फक्त त्यांना, माणसं नाही लागती. सुनांना कवत नाही, फक्त पैसे, नवरा. नवऱ्याजवळ बी पैसे असले तर नवरा लागतो, नाही तर त्यांना त्या नवऱ्याची गरज नाही राहत, त्याला बी सोडून निघून जाते. असं आहे, अशी आजची कथा. जेवढी नाही सांगितली तेवढीच बरी आहे. चला संपवते इडच मी. कसा वाटला व्हिडिओ सांगा मला. आणि एकदम सत्य परिस्थिती सांगितली मी, काही याच्यात एकही शब्द खोटा बोललेली नाही आहे. कसा वाटला व्हिडिओ मला सांगा कमेंट करून. रामकृष्ण हरी.